नमस्कार, मी जगन्नाथ पाटील आणि आता आलो आहे मी करमाळे, उमराळे, नालासोपारा पश्चिम या ठिकाणी. आता मी इनुसभाईंना भेटण्यासाठी आलेलो आहे. इनुसभाई हे एक अवली आहेत आणि त्यांच्याबद्दल आज दोन शब्द सांगण्यासाठी, त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. नमस्कार इनुसभाई.
नमस्कार.
कसे आहात?
मजेत एकदम.
काय चाललंय?
काय नाही, घरी बसायचं, आराम करायचा. आता या वयामध्ये काय करणार?
आता आपलं वय किती?
82 क्रॉस.
82 क्रॉस. पण तुम्ही 82चे तसं वाटत नाही हो.
नाही, ते आता काय असतं माहितीये का, आयुष्य जे आहे ना, ते आरोग्य तुमचं किती सुदृढ आहे त्याच्यावरती ते आयुष्याची मोजपट्टी अवलंबून आहे.
खरंय, खरंय, खरंय. बरं, आपल्या आरोग्याचं रहस्य काय आहे?
आरोग्याचं रहस्य म्हणजे असं आहे ना, मी आयुष्यामध्ये एक शेतकरी व्यक्ती म्हणून श्रमाची कामं केलेली आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे, माझं नुकसान सुद्धा त्यावेळी फार झालेलं. 1500-1600 केळीची लागवड जमीनदोस्त अशी 2-3 वर्ष झाली. परंतु मी टेन्शन मुक्त लाईफ जगलो.
छान, छान, छान.
समजली का? हे माझ्या जीवनाचं रहस्य आहे.
खरं आहे. आणि आरोग्यासाठी टेन्शन.
माझं सांगणं लोकाला काय आहे माहिती का, खिशामध्ये तुमचे 25,000 आहे आणि गेले 5 रुपये, त्याच्याकरता तो रस्त्यावरचा कचरा झाडतोय, हे करतोय आणि मनाला हा मी काय हे केलं ना, ही अशी परिस्थिती नको.
खरंय, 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 खरं. बरं, तुमचा आणखीन छंद काय? वेळ कसा घालवता?
मी आता सहजासहजी आता घरी काय करायचं, आता मला वाटतं काम करावं म्हणून, असं जरी आपल्याला किती जरी मिळत असलं ना तरी माणसाने आळशी राहू नये, काहीतरी सतत उद्योग करावा.
काय करता सध्या?
सध्या मी आता आता काय करणार, माझ्या गुडघेदुखीच्या ह्याच्यामुळे मी बसतो आणि वाचन वगैरे करतो.
बरं, आपलं शिक्षण किती झालंय?
मी 11वी.
जुनी 11वी म्हणजे 64-65च्या दरम्यान.
1961ला.
61ला. मग आता वाचन काय करता सध्या?
वाचन म्हणजे जे मी हे बघा, आता लायब्ररी आहे याच्यामध्ये.
सोपारची?
नाही, वाघोली.
निर्मळ वाघोली लायब्ररी. हा.
हा.
जीवन विकास.
हा, जीवन विकास. मी सदस्य आहे ना.
जीवन विकास.
आणि त्याच्यामुळे म्हणजे मला जावं लागत नाही.
हा हा
मी त्यांना हे सांगितलं आहे की तुमचा जो पिऊन येईल त्याच्याकडे माझी माझी पुस्तकं पाठवत.
बरं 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 आठवड्याला किती पुस्तकं वाचता मग तुम्ही?
मुलाखत आहे चांगलं. आठवड्याला तसं नाही ना, वेळ मिळेल तशी नाही.
सध्या शेवटचं वाचनाचं पुस्तक कोणतं आहे?
वाचन करताना तुमचं एकांत हा महत्वाचा.
बरं, शेवटचं कोणतं पुस्तक वाचलं?
हे आता तुमचं हे राम.
बघूया जरा, दाखवा.
हे घ्या.
हे वाचताय हो?
हा.
मग यातनं काय संदेश मिळाला आपल्याला?
आता घेतलाय, बस दोन चार पानं वाचली.
बरं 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 बरं.
समजली का?
हा, पण म्हणजे राम हे पुस्तक सुद्धा तुम्ही वाचता?
नक्की. हे बघा, आपण परमेश्वर एक आहे.
हा.
आपण जगाला ओरडून सांगतो, ईश्वर तुमचा आमचा
एकच आहे, एकच आहे.
मग राम वाचलं तर काय वाईट झालं? बाजूला कशाला काढायचं?
बरोबर, चांगला विचार.
हे बघा, मी या मताचा माणूस आहे ना.
बरं.
ज्या ज्या ठिकाणी जातो, आता आमची कृपादेवी आहे, आमच्या घरातून माझी मिसेस सुद्धा, आम्ही बाजारात जाऊन आल्यानंतर आमचं सांगणं असायचं त्यांना, कृपादेवीला हार घालून.
वा, छान आहे, छान आहे. हा खरा सर्वधर्म समभाव आहे बरं का.
समभाव.
देवतत्व हे जे एकच आहे ना, त्या तत्वाला मानलं म्हणजे खूप झालं.
काही वेळा माणसाला सांगण्यासाठी निराळ असते का आचरण निराळ?
नाही, बरोबर बरोबर बरोबर. तर आपला हा चांगला विचार आहे आणि हा विचार खरं म्हणजे सगळ्यांनी जर मानला तर धर्माधर्मामध्ये भांडणं तंटा होण्याचा प्रश्नच येत नाही. आपण छान विचार मांडला, धन्यवाद. आपल्याला आम्ही पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि आपण चांगल्या तऱ्हेने विचार मांडलेत. आपलं वाचन चांगलं आहे. सर्व धर्मातून चांगलं तत्व घ्यावं हा विचार त्यात आहे.
आमच्या ख्रिस्ती धर्मामध्ये, म्हणजे आमच्या कशाला, आपल्या सगळ्या त्याच्यामध्ये म्हणून ना, प्रेम, दया, क्षमा आणि शांती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक देवाने दिलेले हे मूल्यदान आहे.
बरोबर आहे. आणि ते जीवनात जर पाळलं
हे सर्व आचरण करून जर कोणी माणूस वागला तर जगामध्ये भांडण तंटे
होण्याचा प्रश्नच नाही. छान विचार मांडला तर धन्यवाद, धन्यवाद.